नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या आजच्या रेसिपी ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे खुडमिरचीचं पाणी किंवा खुडमिरचीचं बट्ट. खानदेशातील एकदम प्रसिद्ध अशी ही रेसिपी आहे. बनवायला एकदम सोपी आणि कमीत कमी साहित्यामध्ये बनते. त्यासाठी इथे मी लसूण आणि लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहे. लसूणसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. लसूणचा वापर जास्त करायचा आहे. ह्यामध्ये लसूण जास्त वापरला की त्याची चव खूप छान येते. बऱ्याच लोकांनी हे खुडमिरचीचं पाणी हे नावसुद्धा ऐकलं नसेल आणि ही रेसिपीसुद्धा कधी बघितली नसेल किंवा खाल्ली नसेल. एकदा नक्की करून बघा, खूप आवडेल आणि अगदी चवीला खूप छान लागते. सगळ्यात सोपी आणि साधी रेसिपी आहे. इथे व्हिडिओ दाखवल्यानुसार लाल सुक्या मिरच्या आपल्याला अशा प्रकारे खुडून घ्यायच्या आहेत. इथे मी पाच सहा लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहे आणि त्यांच्या बिया काढून घेतल्या आहे. बिया जरी राहू दिला तरीसुद्धा चालतं, पण इथे मी बिया काढून घेतलेल्या आहेत. गॅसवर एका कढईमध्ये तेल टाकायचं आहे. इथे मी दोन चमचेसारखं तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये भरपूर असं जिरं टाकायचं आहे. जिरं छान असं फुललं की त्यानंतर आपल्याला लसूण त्यामध्ये टाकायचं आहे. लसूण तेलामध्ये तीन ते चार मिनिटांपर्यंत छान परतायचं आहे. त्याचा रंग सोनेरी झाला की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये लाल सुक्या मिरच्या टाकायच्या आहे. लाल सुक्या मिरच्यासुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिटांपर्यंत छान परतून घ्यायच्या आहेत. लसूण आणि मिरची जेव्हा तेलामध्ये छान फ्राय होते तेव्हाच या पाण्याची चव खूप छान येते. त्यामुळे हे छान तळू द्यायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांपर्यंत परतत राहायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि आवश्यकनुसार पाणी टाकायचं आहे. इथे मी दीड ग्लाससारखं पाणी टाकलेलं आहे. तुम्ही जास्त किंवा कमी टाकू शकतात, पण त्यानुसार आपल्याला मीठसुद्धा टाकायचं आहे. इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ह्या पाण्याला आपल्याला सात ते आठ मिनिटांपर्यंत छान असं कडकडीत उकळू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय की आपलं पाणी जे आहे ते छान असं खळखळ उकळतं आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. दोन ते तीन मिनिटांपर्यंत पुन्हा हे पाणी उकळून घ्यायचं आहे. कोथिंबीरमुळे पाणी अजून जास्त स्वादिष्ट होतं. खुडमिरचीचं पाणी बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकरीसोबत खायला खूप छान लागते. एका प्लेटमध्ये मी हे सर्व करून घेते. नागलीच्या पापासोबत खाऊन तर ह्या पाण्याची चव अजूनही खूप छान होते. तुम्हाला ही आजची खुडमिरचीचं बट्टची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. हे भाकर आणि बट्ट असं चुरा करून खाल्ल्याने अजूनही खूप छान लागतं. तुम्ही जर अजूनपर्यंत ट्राय केली नसेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.